अनेकांच्या अनेक समस्या घेऊन अनेक पक्ष, पदाधिकारी, अनेक संघटना जमा होऊन आंदोलन करीत असतात. मात्र Amravati शहरातील अभिनव युवक संघटनेचा अध्यक्ष प्रशांत मेश्राम हा युवक गेल्या अनेक वर्षांपासून अनेक समस्या घेऊन एकटा संविधानिक पद्धतीने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेत असतो. Amravati शहरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रस्त होऊन प्रशांत मेश्राम या हा युवक गेल्या महिन्यात चक्क खड्ड्यामधील गढूळ पाण्याने अंघोळ करून मनपा प्रशासनाला हादरून टाकले होते. त्याच आंदोलनाची दखल महानगर प्रशासनाने घेतली होती. आता पुन्हा अठ्ठावीस ऑगस्टच्या दुपारी प्रशांत मेश्राम या युवकाने दिव्यांग विभागाच्या विरोधात अर्धनग्न आंदोलन करीत प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. प्रशांत हा अर्धनग्न अवस्थेत हातात निवेदन घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाला. स्वतः दिव्यांग असल्याने त्याला नीट स्पष्ट बोलता पण येत नाही, तरी मात्र त्याने संविधानिक पद्धतीने आंदोलन करून प्रशासनाला हादरून टाकले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीला आलेले विधान परिषद सदस्य संजय खोडके यांचे लक्ष प्रशांतकडे गेले. संजय खोडके यांनी प्रशांत मेश्राम याची भेट घेऊन त्याला विचारणा केली. राज्य सरकारने दिव्यांगांबाबत कर्जबाबत जाचक अटी शर्ती रद्द करण्यात याव्या ही मागणी घेऊन तो अनेक स्तरावर निवेदन देत आहे. मात्र कोणत्याच विभागाने त्याची दखल न घेतल्याचे प्रशांत मेश्राम यांनी यावेळी स्पष्ट केले. अखेर त्याने इच्छा मरणाची परवानगी देण्याबाबत प्रशासनाला मागणी केली होती. दिव्यांग मंत्रालयतर्फे दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी आणि उद्योग, कामधंदा, व्यवसाय करण्यासाठी कर्ज दिले जाते. मात्र त्याला जाचक अटी शर्ती असल्यामुळे त्याची पूर्तता दिव्यांग बांधव पूर्ण करू शकत नाही. अशात लोनच्या जाचक अटी शर्ती रद्द करण्यात याव्या या मागणीचे निवेदन आमदार संजय खोडकेसह जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
दिव्यांगाच्या बाबतीत मी निवेदन दिलं होतं, पण त्या निवेदनपासून आजपर्यंत अडीच वर्ष होत आले, कोणत्याच लोकप्रतिनिधीने माझी आंदोलनाची दखल घेतली नाही. आंदोलन केले, उपोषण केले, मोर्चा काढला, शेवटी इच्छा मरणाची परवानगी माग मागितली सरांना, कलेक्टर साहेबांना. त्यांनीसुद्धा माझ्यावर पोलीस तंत्राचा दबाव करून मला गप्प बसवले. आणि महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ, अण्णाभाऊ साठे महात्मा मंडळ यांना ज्या जातक अटी शर्ती होत्या त्या विना आंदोलन मोर्चे काढून रद्द करण्यात आल्या. मग दिव्यांगांना असा वेगळा न्याय का बरं? दिव्यांगांना अठरा अठ्ठावीस सारख्या जाचक अटी लागू करून राहिले तुम्ही, हा कुठला न्याय आहे? यांना वेगळा न्याय, यांना वेगळा न्याय, ही न्यायाची व्यवस्था नाही आहे. न्याय व्यवस्था आमच्यासाठी आहे, तर आम्हाला भिका मागावी लागत आहे. म्हणून या संदर्भात मी खोडके साहेबांना भेटलो, खोडके खोडके साहेबांना यावर अवगत केलं. साहेबांनी मला आश्वासन दिलं की येत्या काही दिवसात मंत्रालयामध्ये पाठपुरावा करतो.